निवडणूक काळामध्ये साहेब, कांद्याचा जो प्रश्न आहे तो ज्वलंत राहिलेला आहे आणि आता आघाडीची, एनडीए आघाडीची सत्ता नाही. मग आता हे प्रश्न कशा प्रकारे हाताळले जातील?
आता शेवटी संसदेमध्ये विरोधी पक्ष अतिशय मजबूत असा या 5 वर्षासाठी आहे. तरी सत्ता जरी नसली, बीजेपीची सत्ता केंद्रामध्ये असली, परंतु केंद्रामधले जे निर्णय आहेत त्या निर्णयाला चुकीचे निर्णय असतील तर त्याला विरोध करण्याचं काम नक्कीच विरोधक म्हणून त्या ठिकाणी करतील आणि मी विरोधी खासदार म्हणून त्या ठिकाणी काम करण्याची संधी कांदा उत्पादक भागातील जेवढे खासदार आहेत त्या सगळ्यांना एकत्रित करून आम्ही शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी नक्कीच प्रयत्न करू असं आम्हाला वाटतंय.
जलजीवनचं येवला तालुक्यात मोठं काम झालं आहे, गावागावात पाईपलाईन झाल्या, पण त्या कामात अनियमितता आहे किंवा मग ते काम पूर्ण झालं नाही आणि कोणत्याच गावात पाणी पण पोचलं नाही. त्या योजनेचा तुम्ही पुढे असाच पाठपुरावा करणार?
तर जलजीवनची कामं करताना तसं जर बघितलं तर प्रत्येक ग्रामपंचायतीने त्याच्यामध्ये लक्ष घालायला पाहिजे होतं. ज्या गावामध्ये योजना आहे, सुरुवातच ही विहिरीपासून होते. उद्भव जर चांगल्या पद्धतीने लागला तर बाकीच्या केंद्र शासन आणि राज्य शासनाचाही त्याच्यामध्ये हिस्सा आहे, परंतु शेवटी केंद्र आणि राज्य शासनाने पैसे दिले, परंतु त्या ज्या गावासाठी आहे त्या गावातील ग्रामपंचायतीने किंवा त्या गावातील लोकांनी या सगळ्या योजनेकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं.
नाही, केंद्र शासनाची योजना आहे ती, तिला
उद्भव जर पाणी लागलं तरच बाकीच्या पुढच्या गोष्टी करायला पाहिजे होत्या.
नाही, पाण्याला त्याला नांदूर मधमेश्वरला ते पाणी आरक्षित केलेलं आहे आणि मग तिथून ते प्रत्येक गावात पाणी पुरवठा केला.
म्हणजे आता काही योजना ह्या गावामध्येच विहिरी खोदून तयार केलेल्या आहे, परंतु ज्या योजना धरणावरून पाणी आणून का करण्याच्या आहेत तर त्या ठिकाणी जर व्यवस्थितपणे पाण्याची पाईपलाईन असेल, या सगळ्या गोष्टी खऱ्या अर्थानं बघून घेणं गरजेचं आहे.
नाही, त्या जुन्या आहेत.
तरी आता लोकप्रतिनिधी म्हणून जबाबदारी दिली तर जिथं जिथं त्याचाही आढावा घेऊन संबंधित असे काही चुकीची कामं झाली असतील तर त्याच्यावरती कारवाई करण्यासाठी शिफारस केली जाईल आणि दुरुस्त करून शेवटी जनतेचा पैसा आहे आणि तो जनतेचा पैसा जनतेच्या हितासाठी वापरला गेला पाहिजे, चांगल्या पद्धतीची कामं झाली पाहिजे, ही भावना माझी पहिल्यापासून आहे आणि आत्ताही तशीच राहणार.
संसदेमध्ये काय म्हणणार आहात?
4 तारखेला निकाल लागला आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या इतिहासामध्ये एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला विजयापर्यंत पोहोचवण्यामध्ये जर खऱ्या अर्थाने कोणाचा वाटा असेल तर तो कांदा उत्पादक शेतकरी किंवा शेतकरी बांधव, त्याचबरोबर कष्टकरी आहेत, तरुण आहेत किंवा समाजातील सर्वच घटकांनी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी मोठ्या प्रमाणावरती या निवडणुकीमध्ये स्वतः उमेदवार असल्या पद्धतीने प्रचार करून मला या विजयापर्यंत पोहोचवलं आणि त्यामुळे साहजिकच हा जो मतदारसंघ आहे हा कांदा उत्पादक मतदारसंघ आहे आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांची 10 वर्षामध्ये या भाजपा सरकारने 21 वेळा कांद्याची निर्यात बंदी करून शेतकऱ्यांना होणारा जो फायदा आहे किंवा शेतकऱ्यांचं कंबरडं मोडण्याचं काम केलं आहे आणि त्याचीच परिणिती या निवडणुकीमध्ये ही निवडणूक कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी किंवा इतरही सर्व घटकांनी हातात घेतली आणि त्यामुळे जबाबदारी वाढली. आज आपण बघतोय निर्यात बंदी उठवली, अनेक दिवसापासून निर्यात बंदी चालू होती, परंतु निर्यात बंदी उठवताना निर्यात शुल्क 40% तसंच आहे आणि त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांची जी अपेक्षा आहे बाजारभाव मिळण्याच्या बाबतीत ती अजूनही फारशी, आज जरी मार्केट 3000च्या जवळपास असलं परंतु तरी शेतकरी फारसा समाधानी नाही आणि म्हणून शपथविधी झाल्यानंतर आम्ही सगळे महाविकास आघाडीचे खासदार कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून वाणिज्य मंत्रालयामध्ये जाऊन त्या संदर्भात जे वाणिज्य मंत्री आहेत त्यांना निवेदन देऊन निर्यात शुल्क कसं रद्द कमी करून किंवा माफ करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न करणार आहे.
बरं, आता सध्या शिक्षक पदवीधर मतदार शिक्षक आमदाराची निवडणूक सुरू आहे आणि त्याच्यामध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीचं पण उमेदवार आहे, तर आपली भूमिका काय असणार आहे सर?
तर मी महाविकास आघाडी इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सामोरं गेलो होतो आणि आता महाविकास आघाडीच्या वतीने ॲडव्होकेट संदीप गोपाळराव गुळवे पाटील त्या ठिकाणी उमेदवार आहे आणि त्यामुळे महाविकास आघाडीबरोबरच राहून आणि प्रचार करणार आहे.
सर, तुम्ही आता मुक्तीभूमीवर गेलते, मुक्तीभूमीचं जे दलित बांधव आहे त्यांच्यावर अन्याय झालेला आहे, त्या संदर्भात आपण काय सांगू शकता?
मुक्तीभूमीला मी भेट दिल्यानंतर त्या ठिकाणी <clears throat> मला वाटतं कार्यरत कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये मला फारसं म्हणजे जी चर्चा मी त्या ठिकाणी ऐकली, अजून फार खोलामध्ये पहिल्यांदाच मी त्या ठिकाणी दर्शनाला गेलो होतो आणि जरी अडचणी असेल तर त्या अडचणी समजा प्रशासन किंवा सगळ्यांशी बोलून कशा पद्धतीने सोडवता येतील यासाठी नक्कीच प्रयत्न करेल, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो.
सर, तुमच्या मतदारसंघात डमी उमेदवाराचा एक पॅटर्न महाराष्ट्रभर गेला, गाजला तो, त्याचे प्रयोग नवीन नवीन होत आहे, जसे शिक्षकमध्ये झाले, त्याच्याकडे कसं बघता किंवा त्या संदर्भात काय आहे तुमच्याकडे नवीन काही शासनापुढे त्याच्या संदर्भात काही पाठपुरावा करणार आहे का नव्यानं काही धोरणाच्या संदर्भात?
आजपर्यंतच्या इतिहासामध्ये असा फाजीलपणा किंवा असा घाणेरडापणा झालेला नव्हता, परंतु या निवडणुकीमध्ये फार खालच्या टोकाला जाऊन उमेदवार नामसाधर्म्य असलेले उमेदवार उभं करणं किंवा मी MA B.Ed झालेला असताना मी माझ्या नावासमोर सर ही पदवी न लावता जो तिसरी पास झालेला उमेदवार होता त्याच्या नावापुढे सर ही पदवी लावली. टोपण नाव असेल तर ते टोपण लावता येतं, परंतु सर मग असं तर कोणी डॉक्टर नसताना डॉक्टर लावेल, इंजिनियर नसताना इंजिनियर लावेल किंवा ॲडव्होकेट म्हणजे वकील नसताना ॲडव्होकेट लावेल. परंतु हा चुकीचे पायंडे हे जे सत्ताधारी आहे त्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्यांनी पाहिलं की प्रचारामध्ये भगरे सरांची आघाडी आहे आणि भगरे सरांना रोखवायचं असेल तर त्यांच्या नावासारखा माणूस उभा करणं ठीक आहे, नावामध्ये जरी साधर्म्य नव्हतं परंतु भगरे सरांना मतदान करायची ही भूमिका मतदारांची होती आणि त्यामुळे जे मतं पडले ती मतं सगळी माझीच आहे. ठीक आहे, त्यांनी चुकीच्या गोष्टी केल्या परंतु त्या चुकीला चपराक बसवण्याचं काम नियतीने केलेलं आहे आणि त्यामुळे अशा गोष्टी राजकारणात होऊ नये असं मला वाटतंय. आणि पक्षाच्या वतीने या संदर्भामध्ये किंवा तुतारी हे चिन्ह जर इकडे राष्ट्रवादी काँग्रेसला आदरणीय पवार साहेबांच्या पक्षाला तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह मिळालेलं असताना त्या तुतारीच्या नावासारखं ट्रम्पेट नावाचं वाद्य की त्याला मराठीमध्ये तुतारी हा शब्द होता आणि त्यामुळे साताऱ्याची जागा अगदी थोड्या मतांनी त्या ठिकाणी गेली. म्हणजे महाराष्ट्रामध्ये काहीतरी 4-4.5 लाख मतं या डमी उमेदवारांनी त्या ठिकाणी घेतली आणि म्हणून निवडणूक आयोगाकडे पार्टीच्या वतीने मला वाटतं अपील पण केलेलं आहे आणि बघू आता काय वरिष्ठ पातळीवरती त्यासाठी प्रयत्न चालू आहे.
सर, कांद्याच्या संदर्भात लासलगावला नाफेडचं सेंटर आहे, ते येवल्याला नाही आहे.
लासलगावला नाफेडचं सेंटर आहे. येवलेकरांची जर मागणी असेल किंवा पूर्वीपासून ते नाफेडचं सेंटर आहे आणि त्या संदर्भामध्ये आता जर जवळच एकाच मतदारसंघामध्ये दोन केंद्र देता येतात का ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून जर आपली मागणी असेल तर त्या दृष्टीने प्रयत्न करायला काही हरकत नाही. ते करण्यासाठी आपण भविष्यामध्ये प्रयत्न करू.
अजून काही?
शिक्षक मतदारसंघामध्ये आणि
मग
नाही का?
महाविकास.
तिथं असताना महाविकासला पाठिंबा दिला.
हां, आणि आज ते वाढदिवस कादवा साखर कारखान्यावर त्यांनी श्रीराम शेट्यांबरोबर साजरा केला. मग काय त्यांचे परतीचे संकेत आहे का?
तसं तर काही वाटत नाही, परंतु शेवटी शिक्षक मतदारसंघ आहे, त्या ठिकाणी फार राजकीय गोष्टी चालतात असं मला नाही वाटत. कारण शिक्षक हा एक सुजाण मतदार असलेला हा मतदारसंघ आहे आणि त्या ठिकाणी जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहे तर शेवटी त्यांना किंवा त्यांचं म्हणणं मला वाटतं अनेक वर्षाचे गोपाळराव गुळवे दादा असल्यापासूनचे संबंध आहे आणि त्यामुळे तो दिला असेल असं मला वाटतं. आणि काल त्यांचा वाढदिवस शेवटी <clears throat> राजकारणामध्ये ते आज इथपर्यंत जे पोचले तर ते आदरणीय शेटे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पोचले आणि प्रत्येकाला वाटतं की वाढदिवस साजरा करताना आपण ज्यांना आपला आदर्श मानतो, त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी त्या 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 कादवावरती ते आलेले असतील आणि कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी तो वाढदिवस साजरा केला असेल, त्यामुळे वाढदिवसाचा कार्यक्रम झाला असं काही म्हणण्यापेक्षा आशीर्वाद घेण्यासाठी ते आले असतील असं मला वाटतं.
तुम्हाला हे आशीर्वाद मिळालेच होते ना झिरवाळ साहेबांचे?
तर निवडणुका आता त्यांनी त्यांचं काम महायुतीचे वतीने होते, ते काही प्रचारामध्ये आमच्या कुठे सक्रिय नव्हते, त्याच्यामुळे असं काही म्हणणार नाही.
असे फोटो व्हायरल झाले होते.
एका व्यासपीठावर होते ते.
नाही, तो फोटो जो व्हायरल झाला होता तो अचानकपणे आम्ही प्रचाराच्या निमित्ताने गेलो होतो आणि प्रचाराच्या निमित्ताने गेल्यानंतर माझं भाषण चालू असताना त्यांची एंट्री झाली, ते येत नव्हते, परंतु माझं भाषण संपल्यानंतर आता सगळं संपलेलं आहे, आता बसायला काय हरकत नाही आणि शेट्टी साहेबांनी बी त्यांना बोलवलं आणि शेवटी शेट्टी साहेबांसारखा माणूस बोलवतोय आणि म्हणून ते बसले, परंतु समोर बसलेल्या कोणीतरी तो फोटो व्हायरल केला, नाहीतर तसं काही माझ्या माहितीप्रमाणे तर नव्हतं.
सर, आता विधानसभा जे 6 मतदारसंघ आहे त्या नांदगाव वगैरे तर सगळीकडे तुम्हाला खूप लीड आहे, तर असं चित्र विधानसभेला दिसेल?
शेवटी मतदार बंधू भगिनींच्या मनामध्ये काय होतं त्यांनी त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवलं आहे आणि त्यामुळे आजही आपण बघतो की कोणत्याही प्रश्नाला, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील किंवा समाजामध्ये वेगवेगळे घटक आहेत, या घटकांचे प्रश्न केंद्र सरकार म्हणा किंवा त्या BJPचं केंद्र सरकार आहे, राज्यामध्ये BJPची सत्ता असताना सोडवलेले दिसत नाही आणि त्यामुळे मला खात्री आहे की नक्कीच मतदारसंघामध्ये विधानसभेला सुद्धा असंच वारं राहील यामध्ये, कारण शेवटी लोकांच्या मनामध्ये तीव्र भावना या लोकसभेला दिसते आणि त्याच भावना विधानसभेला दिसतील असं वाटतं.